RAIGAD जिल्ह्यातील 10 नगरपरिषदांच्या मतदार यादीमध्ये तब्बल 4156 दुबार किंवा तिवार नावं आढळलेली होती. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ह्या नावांवरती कारवाई करण्याची प्रक्रिया आता पूर्ण झाल्याचा दावा सर्व नगरपरिषदांनी केलाय. खोपोली, अलिबाग, श्रीवर्धन, मुरुड जंजिरा, रोहा, महाड, पेण, उरण, कर्जत आणि माथेरान या सगळ्या नगरपरिषदांनी आपले अहवाल जिल्हा प्रशासनाकडे सादर केलेत आणि आता ह्या याद्यांचं अंतिम परीक्षण राज्य निवडणूक आयोगाकडनं होणार आहे आणि आगामी निवडणुकांसाठी अद्ययावत मतदार यादी प्रसिद्ध सुद्धा केली जाईल.
त्या व्यक्तींचे नाव दोन वेळेस आहेत किंवा तीन वेळेस आहेत, त्यांच्या नावासमोर दोन स्टार निवडणूक आयोगाने दिलेले आहेत आणि ती यादी आपल्याकडे दिलेली आहे. ज्यांचं नाव दुबार आहे त्या सर्व लोकांना आम्ही संपर्क साधून त्यांच्याकडून आपण एक घोषणापत्र लिहून घेत आहेत की त्यांच्याकडून एक विकल्प लिहून घेत आहेत की त्यांना त्यांच्या दुबार नाव असलेल्या यादीतील कुठल्या ठिकाणी त्यांना मतदान करायचं आहे. त्यांनी आपल्याकडे तशा पद्धतीने त्यांचा विकल्प द्यावा आणि त्यांनी त्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं आणि त्याची नोंद जी ते त्या संबंधित यादीमध्ये घेतली जाईल. आता जे लोक या बाबतीचा आपल्याकडे विकल्प देणार नाहीत त्या लोकांच्या बाबतीत ती दुबार नावांची यादी मतदान केंद्रावरती असेल, तो मतदान केंद्रावर गेल्यानंतर त्याच्याकडून एक डिक्लेरेशन लिहून घेतलं जाईल की माझं मतदार यादीत दुबार नाव आहे, परंतु मी इतर दुसऱ्या ठिकाणी जे ते माझं मतदान केलेलं नाही आणि मी केवळ याच ठिकाणी माझं मतदान जे ते नोंदवत आहे.